आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कोयत्याने मारून जबर जखमी करून गळ्यातील पाच तोळे सोन्याची चेन हिसकावून नेल्याबाबत सहा आरोपींना विशेष मोक्का कोर्ट जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश व्ही आर कचरे यांच्या कोर्टाने आरोपींना दोषी ठरवत सात वर्ष सक्त मजुरी आणि पाच लाख रुपये दंड व दंड न भरल्यास एक महिना सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. बाबू उर्फ बाब्या मोहन पिल्ले वयवर्ष एकवीस राहणार सदर, अविनाश उर्फ तन्या सुरेश वानखेडे वयवर्ष वीस राहणार सेंट अँथनी चर्चसमोर खडकी पुणे, राहुल उर्फ भैया प्रकाश तायडे वयवर्ष बत्तीस राहणार विशाल डेव्हलपर्स आंबेगाव खुर्द तालुका हवेली जिल्हा पुणे, श्रीनिवास चिन्या उर्फ पिल्ले वयवर्ष एकोणीस राहणार सदर, साहिल राजेश पिल्ले वयवर्ष एकोणीस राहणार सदर, राजू उर्फ नकट्या प्रभू मुन्नुस्वामी वयवर्ष पंचवीस राहणार आठ मुळा रोड आदर्श नगर खडकी पुणे अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींविरुद्ध गुन्हा सिद्ध करण्यासाठी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट विजय फरगडे यांनी काम पाहिले, तर खडकी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त वसंत तांबे यांनी मदत केली. याबाबत लितेश टिंकूदास यांनी खडकी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार कोयत्याने लाथा बुक्क्यांनी मारहाण करून जबर जखमी करून पाच तोळे सोन्याची चेन हिसकावून चोरून नेली व परिसरात दहशत पसरवली म्हणून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी मोक्कानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही घटना एकवीस जुलै दोन हजार सोळा रोजी रात्री साडे दहा वाजताच्या सुमारास घडली होती. या गुन्ह्याचा तपास खडकी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त वसंत तांबे व खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश कुमार दिघावकर यांनी केला. न्यायालयीन कामकाजासाठी खडकी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार एस बी राऊत व पोलीस अंमलदार लोहकरे यांनी मदत केली.